डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापरिनिर्वाण दिनानिमित्त प्रबोधन संकल्प पंचक्रोशी सेवा संस्थाच्या वतीनं गांधीनगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यास पुष्पहार घालून बुद्धवंदना करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतातून बाबासाहेबांना अभिवादन केलं. अध्यक्ष चेअरमन पोवार, नाना क्षीरसागर, सतीश घाटगे, तानाजी इंगवले, अंकुश वराळे, नितीन कांबळे, तानाजी काळे, रियाज संधी, अविनाश कांबळे, भरत कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. स्थानिक ग्रामपंचायतनं वेळोवेळी स्वच्छता ठेवली पाहिजे व पुतळ्यास संरक्षण दिलं पाहिजे, देखभाल दुरुस्ती केली पाहिजे असं मत सतीश घाडगे यांनी व्यक्त केलं. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, Aaj24Taas, Kolhapur.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.